अनधिकृत इमारतींवरती कारवाईसाठी आक्रमक भूमिका घेत पुन्हा एकदा ठाणे काँग्रेसचे आमरण उपोषण करण्यात आले आहे. ठाणे शहरामध्ये खुलेआम अनधिकृत बांधकाम सुरू असून प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात आहे. याबाबत अनेक वेळा लेखी तक्रारी वेळोवेळी अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून देखील अधिकारी कुठलीही ठोस कारवाई न करता टोलवाटोलवी करत आहे. प्रशासनातील अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या अनधिकृत बांधकामांना अभय देण्याच्या भूमिकेविरोधात ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयासमोर काही दिवसांपूर्वी लक्षवेधी आमरण उपोषण करण्यात आलं होतं. या आंदोलनाची प्रशासनाकडून तातडीने दखल घेत प्रभाग समिती लगत नाल्यांवर बांधलेल्या एका अनधिकृत इमारतीच्या ठिकाणी पाडकाम करण्यात येऊन ही इमारत पूर्णपणे जमीनदोस्त करण्याचं व इतर इमारतींवरती देखील कारवाई करण्याचं लेखी आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु प्रत्यक्षात मात्र प्रभाग समितीपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या व नाल्यावर बांधलेल्या या इमारतीला अभय दिल्याने जोपर्यंत ही इमारत जमीनदोस्त करण्यात येत नाही व इतर अनधिकृत बांधकामांवरती कारवाईची भूमिका प्रशासन घेत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालूच ठेवणार असल्याचं ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं आहे.
त्यामुळे मंत्रिपदावरील माणूस अनधिकृत बांधकामांना संरक्षण देऊ शकतो का? पाहिजे तर CDR तपासा. मी ओपनली बोलतोय याच्यामध्ये आणि हा तायडे आहे इकडे उपायुक्त. त्यामुळे मी तर म्हणतो या पलीकडे जाऊन काँग्रेस हे मोहीम व्यापक करणार आहे. 2015 पासून ज्यांच्या अनधिकृत बांधकामामध्ये हात आहेत, मग त्याच्यामध्ये महापालिकेचे अधिकारी असतील, MRTP कायद्याचं अवलंब ज्यांनी केलेलं नाही, 260 पासून 268 पर्यंत नोटिसा ज्यांनी दिलेल्या नाहीत, पोलिसांना ज्यांनी नोटिसा दिलेल्या नाहीत, मग त्याच्यामध्ये वन खात्याचे अधिकारी असतील, येऊरला ज्यांनी बांधकाम होऊन दिली, जिल्हाधिकारी कार्यालयातले महसूलचे अधिकारी असतील ज्यांनी महसुली जमिनींवरती होऊन दिला, MIDCचे अधिकारी असतील ज्यांनी MIDCच्या याच्यावरती, या सगळ्यांना. त्यानंतर हे जेवढे बीट अधिकारी आहेत, हे बारचे लायसन्स ज्या एक्साईज अधिकाऱ्यांनी दिलेत, हे सर्व म्हणजे त्याच्यामध्ये अगदी माल पुरवणारे जे हे आहेत ठेकेदार आहेत, बांधकाम आपलं पुरवठादार, साहित्य पुरवठादार, त्यांनी GST भरलाय का, त्यांनी हा पैसा कुठून आणला, हे बिल्डिंगी बांधायला हा आयकर भरलाय का, हा पैसा कुठून आणला, या अधिकाऱ्यांची मालमत्ता चौकशी, त्याच्यामध्ये मनीष जोशी असेल, सगळे सहाय्यक आयुक्त असतील, दिनेश तायडे असेल, जेवढे आहेत आणि ज्यांनी टॅक्स लावायला दिले, हे गोदापुरी असतील, सगळ्यांनी यांनी टॅक्स लावायला दिले, पाणी ज्यांनी पाणी दिलं पाणी खात्याचे अधिकारी, ज्यांनी वीज दिली टोरंटवाले असतील किंवा MSCB वाले असतील, यांना या सगळ्यांच्या मालमत्तेची चौकशी करायची आणि या सगळ्यांना मग त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल ऑडिटर पॅनलवरचे महापालिकेचे ते कसे काय देऊ शकतात की बिल्डिंग अनधिकृत इमारतीला ते लोक ऑडिट रिपोर्ट देतात की स्टेबल आहे म्हणून. VJTIने आणि IITने म्हटलंय की जर जोता सर्टिफिकेट नसेल, OC नसेल, CC नसेल तर देऊ शकत नाही. त्यामुळे सर्व अधिकारी याच्यात, सगळेच अधिकारी याच्यात सामील आहेत, या सर्वांची चौकशी करून आर्थिक हितसंबंध गुंतलेत, PC act खाली चौकशी करून या सगळ्यांना मोका लावून टाका. आणि